राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
सांगोला तालुका विधानसभा उमेदवार. आज तुमच्यासमोर हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश समता परिषद, ओबीसी समाज आणि सर्व जे घटक आहेत गल्लीतल्या घटकांना दिल्लीमध्ये मान मिळत नाही आणि स्वतः जायचं मंत्रालयात वगैरे सगळी कामं करायची आणि जनतेला नुसतं आश्वासित करायचं, हे इथून पुढच्या काळामध्ये सांगोला तालुक्यामध्ये चालू देणार नाही. इथून पुढं नगरपालिका आहेत, उद्या ज्या इलेक्शन येणार आहेत त्या झेडपीच्या येणार आहेत त्या, तर झेडपीला न्यू राष्ट्रीय समाज पार्टी, न्यू राष्ट्रीय समाज पार्टी ही सगळ्या जागा लढवणार आहे. मॅनेजमेंटचं इथं पॉलिटिक्स चालणार नाही. नगरपालिका आहे, ग्रामपंचायती आहे आणि सगळ्या प्रभागामध्ये न्यू राष्ट्रीय समाज पार्टी, समता परिषद आणि ओबीसी समाज, ओबीसी हे सर्व जागा मोठ्या ताकदीनिशी लढवणार आहे. त्यामुळं ज्यांना सरपंच व्हायचं आहे, ज्यांना सदस्य व्हायचं आहे, ज्यांना नगराध्यक्ष व्हायचं आहे, ज्यांना नगरसेवक व्हायचं आहे, त्यांनी आजच न्यू राष्ट्रीय समाज पार्टी, समता, त्यानंतर ओबीसी यांच्याशी संपर्क साधावा. आम्ही फाटक्या आणि नेटक्या कार्यकर्त्यांना उमेदवारी देणार आहे आणि त्यामुळं प्रस्थापितांना आता सळो का पळो केल्याशिवाय आमचा समाज आणि कार्यकर्ते शांत बसणार नाहीत, हे आजच्या सभेतनं कळालेलं आहे मित्रांनो.
पत्रकार बांधवांचा पुरस्कार सोहळा पार पडला, त्यासाठी पत्रकार बांधव वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचा मी पहिल्यांदा आभारी आहे. आणि इथनं पुढच्या काळात काही प्रस्थापित लोकांना तिकिटे दिली जातात, त्यांच्याच बगल बच्चांना तिकिटे दिले जातात, जे त्यांच्या चपल्या पुसतात, जे त्यांचे लाड पुरवतात त्यांना तिकिटे दिले जातात. पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जर संविधान बघितलं तर प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा आणि विजय होण्याचा अधिकार आहे. न्यू राष्ट्रीय समाज पार्टी आणि समता परिषद ओबीसीच्या माध्यमातून इथनं पुढच्या सांगोल तालुक्यातल्या सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका पूर्ण ताकदीने लढवून इथला नगराध्यक्ष, इथला जिल्हा परिषद अध्यक्ष, इथला सभापती हा न्यू राष्ट्रीय समाज पक्षाचा कसा होईल तो आम्ही इथनं पुढचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद, आभारी आहे.